मी प्राची साळुंखे बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आणि या बुलेटिनमध्ये आपण घेणार आहोत महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. मात्र त्याआधी एक महत्त्वाची बातमी. मुंबईत पुन्हा एकदा कोरोनाचे रुग्ण वाढू लागलेत आणि यानंतर जागे झालेल्या प्रशासनानं मोहीम हाती घेतली आहे. महापौर किशोरी पेडणेकरांनी mission mall सुरू केलाय. या अंतर्गत गर्दी टाळण्यासाठी आता महापौर विविध मॉल्सना भेटी देऊन जनजागृती करणार आहेत. तसंच पब मालकांना महापौरांनी कठोर इशारा देखील दिल्याचं आपण पाहिलंय. तसंच पबमध्ये गर्दी करणाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्यात येणार आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी न्यूज कोऑर्डिनेटर तुषार शेट्टे यांनी.
मुंबईत कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढू लागलेली आहे. दुसरी लाट येऊ घातलेली आहे असा अंदाज वर्तवला जातोय. मात्र नागरिक अद्यापही मास्क वापरण्याच्या बाबतीत जागरूक दिसत नाहीयेत आणि अशाच नागरिकांना धडा शिकवण्यासाठी, आवाहन करण्यासाठी मुंबईच्या महापौर kishori pednekar या रस्त्यावर उतरल्या होत्या. ट्रेनमधनं सुद्धा त्या फिरलेल्या होत्या. मात्र आता त्या नवीन ठिकाणी जाणार आहेत. ते कोणतं ठिकाण असणार आहे ते त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. किशोरीताई, आता तुम्ही नेमक्या कुठे दिसाल?
आता मी मॉलमध्ये, शाळा कॉलेजांमध्ये दहावी बारावीच्या आता परीक्षा होऊ घालणार आहेत, तर अशा ठिकाणी जाणं हे फार गरजेचं वाटतं, कारण प्रथम नागरिक जर सगळ्या संकटसमयी आपण पुढे असलं पाहिजे आणि अशा वेळेला अवेअरनेस आलेला आहे, पण काही जण मुद्दाम जाणून बुजून त्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. मी वा मास्क वापरतच नाही किंवा मी वापरणारच नाही, असे जे मुद्दाम मुद्दाम करणारी लोकं असतील तर त्यांना विनंती कराल तरी मी जाऊ शकते.
पालकांना असं वाटतं की कोविड आता संपलेला आहे, आपल्याला काही होणार नाही, मुलांना घेऊन ते मॉलमध्ये जाऊ लागलेले आहेत. अशा निष्काळजी पालकांसाठी काय सल्ला असेल?
आणि निश्चित माझं शनिवारपासून हे मिशन असणारच आहे की मॉल मिशन हे मी स्वतः जाणार आहे. ज्या ठिकाणी आपण एवढ्या मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी ज्या काही तुम्हाला सूचना दिल्यात, तुमचे व्यवसाय चालू झाले पाहिजे हे बरोबर आहे, पण चालू व्यवसायामध्ये स्वतःची काळजी घेऊन, इतरांची काळजी घेऊन पूर्ण समाजाला सुरक्षित करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. तर मॉलच्या जे कोणी आहेत मॅनेजमेंट, त्या प्रत्येक मॅनेजमेंटनी ह्याची काळजी घेत आहेत की नाही हे पाहायला मात्र मी जाणार आहे.
तुम्ही पाहायला जाणार मॅडम, पण तुमच्यावरती एक टीका झालेली होती. तुमच्या मतदारसंघातले आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघातल्या पब्समध्ये प्रचंड गर्दी झालेली होती. एकीकडे तुम्ही मॉलवरती मॉलमध्ये जाणार, मात्र पबमधल्या गर्दीवरती तुम्ही गप्प बसून राहणार का?
नाही, मुळामध्ये ज्या पबवर, अशा अनेक पबवर का, का कारवाई झालेली आहे, पण हे जाणून बुजून परत परत करत असतील तर जो आपला एकशे अठ्ठ्याऐंशी कायदा आहे पॅन्डेमिकचा, त्या कायद्याअंतर्गत यांच्यावरती स कारवाई मोठ्या प्रमाणात केली गेली पाहिजे आणि होते, आता तर होतेच आहे.
विरोधकांनी कोविड कार्यकाळामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केलेला आहे. आरोपांना काय उत्तर असेल?
नाही, एकतर जे विरोधक आहेत त्यांना बरोबर त्यांचं का काम ते अगदी व्यवस्थित करतायत, कारण ते जर तसं बोलले नाही तर ते विरोधक म्हणून दिसणारच नाही. आणि मला असं वाटतं काही जे आरोप केले त्याच्यावरती राज्य सरकारनी किंवा एफ डी एनी किंवा महापालिकेनी आणि आपले कलेक्टर या सगळ्यांनी बऱ्यापैकी कारवाया केलेल्या आहेत. ज्या ज्या हॉस्पिटल मोठी मोठी बिलं घेत होते, कलेक्टर राजेश टोपे स्वतः गेले, कलेक्टरांनी ते बिलं परत हे केली. त्यामुळे मला वाटतं कारवाई होत नाही अशातला भाग नाही आहे, पण विरोधक आहेत ते तर विरोधातच बोलणार.
कॅमेरा पर्सन उमेशसह तुषार शेटे, News eighteen Lokmat, Mumbai.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे. इन्कम टॅक्सच्या रडारवर असलेला दिग्दर्शक अनुराग कश्यप आणि अभिनेत्री तापसी पन्नू विरोधात इन्कम टॅक्स विभागाला मोठा पुरावा सापडलेला आहे. कोट्यवधींची हेराफेरी झाल्याचं आयटीला समजलंय. तब्बल सहाशे पन्नास कोटी रुपयांची कर चोरी झाल्याचे पुरावे I T विभागाच्या हाती लागले आहेत. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि यासोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा News eighteen Lokmat.